तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हा आहे आपला ताकवणे मॅडमचा ज्ञानोदय क्लासेस. आम्ही क्लासला गेलोच होतो, तेवढ्यात मॅडमचा ॲबॅकसचा फ्री वर्कशॉप चालला होता. ॲबॅकसचे फायदे: एकाग्रता वाढते, आत्मविश्वास वाढतो व अजून काही ॲबॅकसचे फायदे आहेत. मग मॅडमने ॲबॅकसच्या मुलांची टेस्ट घेतली.
Add 5, less 8, add 5, answer is correct. Add 6, add 2, add 1, less 5, answer is correct.
मग आमचा क्लास सुरू झाला. हे आहेत माझे क्लासचे मित्र. मग मी क्लास सुटताच घरी गेलो, तर तिथं मम्मीचं दुकानाविषयी ॲडव्हर्टाइजमेंट चालली होती. मग मी थोड्या वेळाने अभ्यास केला, चांगला 1.5-2 तास. असं तुम्हाला वाटतंय का? खरंच केला. मग आम्ही श्रावणी दिदीच्या बड्डेनिमित्त हॉटेल कुलस्वामिनीला जेवायला गेलो. मग आम्ही जेवण केलं. मग आम्ही जेवण केल्यावर मस्ती करत घरी गेलो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये फेकून द्या. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी, मोरया.